शैवी संप्रदाय काय आहे त्याची ओळख करून देणारे वीरशैव संतांचे अध्वर्यू संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या दिव्य चरणकमली अनंत प्रणिपात समर्पित करून, ज्यांना आम्ही तुम्ही मन्मथ माऊलींच्याच ठिकाणी पाहतो, ते पदवाक्य प्रमाण पारावार धुरीण विद्या समाराधनेचे तत्पर राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांच्याही चरणी सादर प्रणाम समर्पित करून आजच्या या सत्रासाठी आणि एकूण या कार्यक्रमाची व्यवस्थापनाची धुरा ज्यांनी सांभाळलेली आहे असे संजय देशमुख, तद्वत सुधाकर पाटील मुंगळे जे उपाध्यक्ष पद भूषवितात, त्याचप्रमाणे श्री जनार्दन अप्पा वखरे, हे सर्व मान्यवर, भूषण स्वामी वाकारीकर आणि मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी जमलेले सर्व भाविक वृंद, मातृवर्ग, अनुष्ठानाचं वेगळेपण अनुष्ठान मात्र वैयक्तिक जपचिंतनासोबत सर्व भाविकांना त्यात अंतर्भूत करून त्याला एका संस्कार वर्गाचं रूप मिळालं असं वाटतं. अखंड शिवनाम सप्ताहामध्ये जसे कार्यक्रम चालतात तसे सगळे कार्यक्रम या ठिकाणी चालतात, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि या कार्यक्रमामुळं समोर उपस्थित असलेली ही मोठ्या संख्येने दिसणारी मंडळी पाहिली की या कार्यक्रमाचं यश जणू दिसतं आपल्या सगळ्यांना.
हे चिंतन एरवी कधी करण्यापेक्षा त्या पवित्र श्रावण मासामध्ये त्याचं अधिक फल मिळत असतं. आणि गुरुवर्यांचं चरण सानिध्य लाभल्यामुळं सम्मिलित झालेल्या सगळ्यांच्याच अंतःकरणाची कृतार्थता ही वाढलेली आहे. मन्मथ माऊली विशेष रूपानं प्रकाशित कुणी केला असेल तर ते राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंगेश्वराचार्य गुरु माऊलींनी केलेलं आहे. कारण वीरशैवांना आपली अस्मिता कळावी, परंपरा कळावी, धर्म कळावा आणि ते सगळं धर्मप्रचार कार्य करत असताना वैशिष्ट्य हे की या वीरशैवांच्या सोबत हे सगळे कार्यक्रम करत असताना इतरांना गुरुवर्य कधीच वेगळे वाटले नाही. कारण आपल्या आचार्यांची अशी परंपरा आहे की कुठल्याही संप्रदायाची निंदा न करता करण्याची आवश्यकता नाही. आचार्य म्हणतात, सांख्यम योग पांचरात्रम वेदाः पाशुपतं तथा एतानि मानभूतानि न हंतव्यानि युक्तिभिः. सांख्य असेल, योग असेल, गौतमांचं न्यायदर्शन असेल, कणादांचं वैशेषिक दर्शन असेल, जैमिनींची पूर्वमीमांसा असेल, व्यासांची उत्तर मीमांसा असेल, ही सहा दर्शनं याच्यापैकी कुठल्याही दार्शनिकावर निंदा न करता त्यांचं मत समजून घेऊन त्यांचाही गौरव करावा अशी वीरशैव आचार्यांची परंपरा. म्हणून म्हणतात ते, सांख्यम योग पांचरात्रम वेदाः पाशुपतं एतानि मानभूतानि. पहा, इतर दार्शनिकांना सुद्धा मानभूतानी अशा रीतीने गौरविणं ही मोठ्या मनाचं लक्षण आहे. आणि आपल्या गुरुवर्यांचे तसंच आहे.
एखाद्या वेळी मोठ्या श्रद्धेनं हरिनाम सप्ताहामध्ये गुरुवर्यांना बोलावलं असेल, त्या ठिकाणी सुद्धा ते गेले. आणि पारमार्थिक चिंतन हे सगळ्यांसाठी सारखं असतं, ते सगळ्यांच्याच कल्याणाचं असतं, हा मुद्दा ते प्रकर्षाने मांडतात. आणि म्हणून ते केवळ वीरशैवांचे आहेत असं कोणालाही वाटत नाही. सगळ्यांना ते आपलेसे वाटतात. हे या विभूतिमत्वाचं वैशिष्ट्य आहे असं म्हणावं लागेल. तर भाविक हो, मन्मथ माऊलींची ग्रंथ संपदा तशी फार मोठी. आता सांगितलं मी की 14 ग्रंथांची रचना त्यांनी केली. ही रचना मग याच्यामध्ये माऊलींनी प्रदीर्घ साधनेनंतर आपल्याला आलेला जो अनुभव आहे तो अनुभव निवेदन केला. स्वयंप्रकाशामध्ये साधक मी देह आहे या भ्रमज्ञानापासून उन्नत होत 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 चिदानंद रूप शिवोहम शिवोहम या अनुभूतीपर्यंत कसा येतो याची एक क्रमबद्ध विचारसरणी या स्वयंप्रकाशात त्यांनी मांडलेली आहे. आणि भाविक हो, या ज्ञानबोध ग्रंथामध्ये या दोन्ही ग्रंथाचं सार त्यांनी सांगितलेलं आहे, सारांश सांगितलेला आहे. म्हणून हा संहितेच्या दृष्टीनं लहान वाटतो, 143 ओव्या. तर या ग्रंथांचं चिंतन करीत असताना, अभ्यास करीत असताना मन्मथ माऊलींच्या साहित्यावर ज्यांनी अभ्यास करून शोध प्रबंध लिहिला त्यांनी या तीन ग्रंथांच्या विशेषतः अंतरंगासंबंधी विस्तृत रूपानं मांडलं, वैशिष्ट्ये सांगितले.
नाही. चालू आहे.
परंतु त्याच्यामध्ये एक बाब अशी का आली मला माहीत नाही की ते म्हणतात हे तीन ग्रंथ भाष्य ग्रंथ आहेत.
बरं, झाला प्रोग्राम. बरं. आता कधी
या मुद्द्यावर थोडासा विचार करून मी पुढे जाणार भाविक हो.
या म्हणा ते मेमरी ते चार्जिंग कधी? हो, ठीक आहे, ये.
भाष्य ग्रंथ म्हणजे काय?
अरे, एक काम कर ना, ते 17 एअरटेलचे 17चे रिचार्ज 50 मारलं एकाने.
भगवद्गीता हा सूत्र ग्रंथ, ज्ञानेश्वरी हा भाष्य ग्रंथ आहे.
17चे एक मार आणि इथं नाही रे.
भाष्यग्रंथामध्ये
नाही नाही, इथून मार म्हणजे
टीका ग्रंथापेक्षाही एक वैशिष्ट्य जास्त. टीका ग्रंथामध्ये
काय नाही.
त्या ठिकाणी आलेल्या पदपदार्थांचा अन्वय करून त्याचा अर्थ मात्र
एक एक फक्त वरतून पडला. हा, लावलंच ना.
सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो.
छत्राचं मार.
आणि भाष्यग्रंथामध्ये मात्र
मारलं तर सुद्धा. हो, आणि कॉल कर नुसता.
तीन
हो. आणि ते हा.
वैशिष्ट्ये आपल्याला दिसत असतात. एक म्हणजे
ते गेले रे नाही तर
मूळ सूत्र ग्रंथात काय सांगितलेलं आहे ते सांगणं, याला उक्त असं म्हणतात.
हो. ठेवू का?
भाष्याची आवश्यकता त्यासाठी की मूळ जे आहे सूत्र ते अतिशय संक्षिप्त असतं. इथं संस्कृतचे अभ्यासक बसले आमचे तरुण मित्र शशिकांत दर्गो. सूत्र शब्दाचा अर्थ सूचयती सूत्र, ते सूचन मात्र करत, परंतु कमीत कमी शब्दामध्ये अल्पाक्षर असंदिग्धम सारवत विश्वतो मुखम, म्हणजे कमी अक्षरामध्ये सारभूत असलेलं ज्ञान सांगणं याच्यासाठी सूत्राचा वापर केला. न्यायाची सूत्र आहेत, व्याकरणाची सूत्र आहेत, सांख्यांची सूत्र आहेत आणि त्या सूत्रावर स्पष्टीकरण म्हणून टीका आणि भाष्यग्रंथ पुढे जाते. तसं या ठिकाणी भाष्यामध्ये अनुक्त जे सांगायचं राहिले ते भाष्यकार सांगत असतात. या नौक्तम तद अनुक्त, आणि त्याच्यावरती काही आक्षेप घेतले गेले, त्या आक्षेपांचं खंडन करणं, आक्षेपांचं समाधान करणं, आक्षेपस्य समाधानम व्याख्यानम पंचलक्षणम असं सांगितलं. अशा पद्धतीनं भाष्यग्रंथ तयार झालेला आहे. मन्मथ माऊलींनी दोन भाष्यग्रंथ जरूर लिहिले, परमरहस्य आणि गुरुगीता. आगमिक संकलनावर शिवागमांमधला महत्वाचा भाग निवडून त्याच्यावरती मन्मथ माऊलींनी भाष्य लिहिले. विस्तृत रूपात सर्वांगाने विचार करणं म्हणजे भाष्य लिहिणे. तसं या ठिकाणी या तीन ग्रंथामध्ये डॉक्टर देऊळगावकर, चंद्रकांत देऊळगावकर यांना भाष्यग्रंथ का वाटला मला माहित नाही, त्याचं स्पष्टीकरणही त्यांच्या ग्रंथात झालेले नाही. कारण अनुभवानंद हा 246 ओव्यांचा ग्रंथ, यात प्रमाण म्हणून काही गीतेचे श्लोक येतात, ही गोष्ट खरी आहे. अंतकाले मामेव स्मरामत्वा कलेवरम पासून एक 4 श्लोक त्यात येतात, परंतु ते प्रमाण म्हणून येतात. प्रमाण म्हणून उद्धृत करणं हा भाग वेगळा आणि त्याच्यावर भाष्य लिहिणं हा भाग वेगळा. आणि म्हणून या ठिकाणी अनुभवानंदाला त्यांनी भाष्य ठरवलं. बरं, हे ज्ञानबोध या प्रकरण ग्रंथात एकही श्लोक नाही, तरीही या भाष्य ग्रंथ आणि स्वयंप्रकाश 7 प्रकरणाचा ग्रंथ लिहिताना तिथे कुठं सूत्र किंवा श्लोक नाही, तरीही याला भाष्य ग्रंथ म्हणतात, हे न पटण्यासारखे आहे, कारण भाष्याच्या व्याख्येतच ते बसत नाही. म्हणून या ग्रंथामागची प्रेरणा काय आहे, एकाने असं मला सांगितलं या ग्रंथावर मी जेव्हा बोलत होतो की ज्ञानबोध हे नाव या ग्रंथाला दिलं. दुसरा एक ग्रंथ समर्थांचा उपयुक्त अशा प्रकारचा ग्रंथ आहे दासबोध, हे त्याचं नाव. व्यवहार आणि परमार्थ या दोन्ही जीवनासंबंधी विस्तृत विचार करणारा हा ग्रंथ दासबोध. या दासबोधासारखा हा ज्ञानबोध लिहिला का असा प्रश्न विचारला आहे. तर त्याला मी एवढंच सांगितलं की मन्मथ माऊलींचा काळ आणि समर्थांचा काळ याच्यामध्ये 200 वर्षापेक्षा जास्त अंतर आहे. समर्थ 200 वर्षापेक्षाही अधिक काळ पुढचे नंतरचे. त्यामुळं मन्मथ माऊलींनी हे शीर्षक लिहिताना पूर्वसुरी म्हणून समर्थांच्याकडे पाहण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते पुढील नंतरच्या काळात आहे. तसं या ग्रंथामध्ये काही संज्ञा, काही संबोध स्पष्ट करताना त्या नाव ज्ञान वगैरे केवळ अनुभवाचा ज्ञानबोधात नाही, परमरहस्य आणि इतर ग्रंथात सुद्धा ही शैली माऊलींनी वापरलेली. पहा, माऊली हे खऱ्या अर्थानं शिक्षक होते. शिक्षक म्हणजे आम्ही जसं चार भिंतीच्या आत मुलांना गणित संस्कृत शिकवलं त्या पद्धतीची शाळा नव्हती, त्यांच्या शाळेला भिंतीच नव्हतं. संत हे असे शिक्षक की त्यांच्या शाळेला भिंती नाही, संप्रदायाच्या मर्यादा कधी आड येत नाही. भाविक ज्ञानेश्वर महाराजांची आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही.
भगवद्गीतेवर टीका लिहिली, 56 भाषांचा गौरव करणारी ती टीका, अशा प्रकारची विस्तृत टीका पाहिल्यानंतर असं वाटतं की हा ग्रंथ माऊलींनी संस्कृतात लिहिला असता तर बरं झालं असतं. का महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना त्यांच्या ज्ञानाचा फायदा मिळाला असता. परंतु त्यांचा हेतू तसा नव्हता. त्यांचा हेतू काय की हे सगळ्यांना कळावं आणि माझा मराठाची बोल कौतुके अमृताचेही जिंके असा त्यांचा दावा होता. आणि म्हणून ते सात असावं, मृदुल असावं, रसाळ असावं अशी त्यांची अपेक्षा. आणि म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी लिहिले. ज्ञानेश्वर माऊलींचा हेतू आणि मन्मथ माऊलींचा हेतू वेगळा नाही, कारण त्यांची जातच वेगळी नसते. त्यांचा उच्च उदात्त आणि उन्नत हेतू असा असतो की माझ्या या साहित्यकृतीनं सर्वांना संतुष्ट व्हावं, सर्वांना संतोष व्हावा, दुरित जे आहेत, पापी जे आहेत त्यांना सुद्धा आनंद व्हावा, त्यांचाही उद्धार व्हावा, दुरितांचे तिमिर जावो ही त्यांची घोषणा. माऊली सुद्धा म्हणतात दुष्ट दुर्जन अमंगळ त्यांची हृदय होत निर्मळ. केवढी उदात्त भावना आहे. म्हणून संतांचा दृष्टिकोन हा सारखा असतो आणि तो त्यांच्या साहित्यातून प्रकट होत असतो. त्याप्रमाणे भाविक हो या ठिकाणी त्या अनुभवानंदामध्ये माऊलींनी आपल्या साक्षात्काराचं निवेदन केलं आहे. हे सगळं केल्यानंतरही जसं माऊली म्हणतात, मी निवृत्तीनाथांचा दास आहे, सेवक आहे, शेवटी त्यांना समर्पित करतात. तसं या ठिकाणी ज्ञानबोधाच्या शेवटी म्हणतात, तैसा नागेशाचा अंश जाण मन्मथ शिवलिंग आपण, तो नागेशाचा नागेशी जाय विरोण नागेशची झाला. किती साम्य या दोघांच्या विचारामध्ये. आपल्या सद्गुरूंच्या बद्दल प्रगाढ अशा प्रकारची निष्ठा त्यांच्या अंतःकरणात होती आणि म्हणून हे निवेदन येते. पहा, नागेशाचा अंश आहे आणि तो नागेशी जाय विरोध. जसं एखादी मिठाची बाहुली असावी, ती समुद्रात सोडावी, मुळात मीठ समुद्रातूनच निघाले आणि म्हणून तिला संधी मिळाली त्यात मिसळण्याची किती बेमालूमपणे मिसळते, वेगळे राहत नाही. विभागेन न दृश्यते. ती बाहुली आपल्याला वेगळी दिसेल का? मिठाची तयार केलेली, समुद्रात ठेवली, ती समुद्रात मिसळून जाते, वेगळं आपलं अस्तित्व ठेवत नाही ती. आणि म्हणून अशा प्रकारे मी सद्गुरुनाथांचा आहे म्हणून ते किंबहुना तुमचे केले म्हणतात की नाही तिथं, तसं या ठिकाणी मन्मथ माऊली म्हणतात, मन्मथ शिवलिंग म्हणे मी आपण हळपलो गुरुचा गुरु माझी, म्हणून वक्ता श्रोता आपणची गोठी चाखलीना चाखवी तो. म्हणजे गोठी म्हणजे गोष्ट, आशय, अर्थ, त्यातला गोडवा त्यांना सांगायचा आहे. भाविक हे साक्षात्काराचं निवेदन आहे. त्यांना त्या शिवतत्वाचा साक्षात्कार कसा झाला, ते तत्व त्यांना कसं वाटलं, त्याच्या संबंधीची स्वतःची जी अनुभूती आहे ती अनुभूती अशा रीतीनं प्रकट होत असते. या ज्ञानबोध ग्रंथासंबंधी थोडासा विस्तृत विचार आपल्याला या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये करायचा. या ग्रंथाचं वर्गीकरण केल्यानंतर.